हाय, हॅलो, नमस्ते. कसे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर तुम्ही म्हणतात मनातल्या मनात म्हणत असाल किंवा तुम्ही बोलत असाल की अरे हे काय चाललंय, या घरात कुठली देवी बसते, आता तर नवरात्र पण नाही आहे, शारदा पण नाही आहे तसं काही, तर गणपती वगैरेचे उत्सव अजून सुरूच झालेले नाहीत, मग ही कुठली देवी बसलेली आहे? तर ही आहे सरस्वती देवी आणि ही आमच्या कॉलनीमध्ये सगळेजण मिळून बसवतात. आणि ही खूप खूप छान अशी गोष्ट आहे की शिक्षेची देवता आमच्या कॉलनीमध्ये वर्षातनं एकदा आगमन करते. तर सगळेजण असं वर्गणी वगैरे काढून मस्तपैकी छान डेकोरेशन वगैरे करून देवीची मनोभावे सगळेजण पूजा करतात. मग इथे लहान मोठं किंवा श्रीमंत गरीब असा कसलाच भेदभाव नसतो. इथे सगळे एकत्र येतात, सगळेजण मस्त पूजा करतात, सगळेजण एकत्र थांबतात, जेवण करतात. आणि हे एकच दिवसाचं असतं. शुक्रवारी बसलेली ही देवी आहे, तर शनिवारीच तिचं विसर्जन होतं. म्हणजे 2 दिवसाची असते, पण मध्ये रविवार आल्या कारणामुळे शनिवारीच तिचं विसर्जन करायचं आहे. तर खूप छान असं मंडप वगैरे सजवलं होतं आणि मस्तपैकी देवीची मूर्ती वगैरे तुम्ही बघत असाल तर खूपच सुंदर अशी मूर्ती बसलेली आहे. आणि इथे जे पुजारी आहेत, ज्यांनी यज्ञ वगैरे मांडला होता, ते पुजारी प्रत्येकाच्या हातामध्ये एक धागा बांधून देत होते. तर सगळ्या मुलांना पण उत्सुकता होती की चला आपण पण बांधूया, आपण पण बांधूया. आणि आमचा दादू पण त्याच्यामध्ये खुश आणि दादूसुद्धा बांधायला गेला. म्हणजे त्याला सांगावं लागत नाही की दादू हे कर ते कर, तो स्वतःच वरती चढला, देवाच्या पाया वगैरे पडला. आणि जेव्हा ती मुलं धागा बांधत होते तेव्हा असं वाटलं त्याला पण की मी पण बांधू का, म्हणून तो माझी परमिशन घेऊन वरती जाऊन त्या पुजारी काकांकडनं तो धागा वगैरे बांधू लागला. तर ह्या आमच्या कॉलनीतल्या मुली आहेत आणि तुम्ही बघितलंच असाल तर माझ्या मैत्रिणीसुद्धा होत्या. आम्ही सगळ्यांचं आणि त्याच दिवशी हळदी कुंकू पण होतं. म्हटलं तुम्हाला मी सांगितलेच होतं बघा त्या दिवशी की आज हळदी कुंकू आहे आणि आमच्या कॉलनीमध्ये देवी पण आहे आणि स्वयंपाक वगैरे आज काही करायचं नाही, म्हणून मी उशिराच हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला. तर तुम्ही तो जुना व्लॉग नसेल बघितला तर नक्की तो माझ्या चॅनलवरती जाऊन माझा हळदी कुंकवाचा व्लॉग बघू शकता. तर मस्तपैकी पूजा वगैरे झाली आणि इथे जेवणाची सोय पण खूप छान केली होती आणि आम्ही मस्तपैकी जेवण वगैरे केलं. त्यामध्ये चण्याची भाजी म्हणजे जो काबुली चण्याची भाजी, मिरचीचा ठेचा आणि मसाले भात, पुरी आणि बुंदी, पापड असं सगळंच खायला होतं आणि खूप छान असं होतं. प्रत्येकजण जेवण करायला बसलेलं होतं.
दादू, मला जेवता येत नाही रे.
तर चलो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नसेल की तर नक्की करा. Bye bye.